कांदा प्रश्नावर सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले. राधाकृष्ण विखे पाटील पूजा खेडकर प्रकरणावर बोलताना म्हणाले, IAS विभागाची चौकशी सुरू असून सातत्य पडताळणी चालू आहे. खेडकर यांच्या बाबतीत माझ्याकडे माहिती नाही. जिल्हाधिकारी यांच्यावर आरोप करणे चुकीचं असल्याचं त्यांनी सांगितलं. आदिवासी जमीनवर बोलताना ते म्हणाले, जमिनी हडपल्यास चौकशी होईल, वस्तुस्थिती तपासण्याच्या सूचना दिल्या जातील. जागा वाटपावर बोलताना ते म्हणाले, कोअर कमिटी बैठक झाल्यावर माहिती दिली जाईल. निलेश लंबे आरोपवर बोलताना ते म्हणाले, माझं स्वारस्य नाही, तो प्रश्न त्यांचा प्रश्न आहे. तसंच छगन भुजबळवर बोलताना म्हणाले, राजकीय प्रवाहात स्वतःची मते असतात, मार्गदर्शनासाठी गेले असतील, सत्तारूढ पक्षांच्या लोकांनी विरोधकांशी बोलू नये असं होतंय. लाडकी बहीण तहसीलदारावर बोलताना ते म्हणाले, योजना राबवताना ताण येणार आहे, सगळ्या यंत्रणेचा समन्वय करून काम करतोय. तसंच जरांगे उपोषणाबद्दल बोलताना ते म्हणाले, मुख्यमंत्री म्हणाले आहेत की कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता 10% आरक्षण दिलं, योग्य तो मार्ग निघेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तलाठी आंदोलनाविषयी बोलताना ते म्हणाले, शिष्टमंडळ भेटले, त्यांच्या मागण्या होत्या, संघटनेच्या लोकांना बोलून मार्ग काढू. गुजरातचे लोक 40 लाख लिटर दूध घेतात, त्यांना आणखी दूध द्यायला सांगितले, भुकटीला अनुदान दिले जाईल. तसंच विशालगड अतिक्रमणावर बोलताना ते म्हणाले, मला वाटत नाही की मतांतरे आहेत असं ते म्हणाले.
उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहे. 20 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे.
असं की माननीय मुख्यमंत्री स्वतः त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आपण आणि सभागृहामध्ये चर्चा झाली की कोणत्याही अन्य आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे. आता त्यांची जी मागणी सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भातली काहीतरी आहे, तर मला वाटतं मुख्यमंत्री त्या संदर्भात चर्चा करतायत. मला वाटतं तो योग्य तो मार्ग निघेल अशी अपेक्षा आहे.
साहेब, महसूल कर्मचाऱ्यांचा
साहेब, महसुली कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. आज देखील लेखणी बंद आंदोलन त्यांनी केलंय. त्या संदर्भात तोडगा कधीपर्यंत निघेल, काय अपेक्षा?
नाही, त्यांना मी आज मला भेटलं शिष्टमंडळ त्यांचं एक मागे एकदा माझ्या स्तरावर एक बैठक झाली होती, काही त्याच्यात त्यांच्या मागण्या होत्या. मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये मी बैठक बोलवलेली आहे, संघटनेच्या लोकांना बोलवलेलं आहे, आपण निश्चितपणे मार्ग काढू.
साहेब, दुधाबाबत अजूनही नाराजी आहे. ठिकठिकाणी आंदोलन अजून देखील सुरू आहे दूध दराबाबत.
असं की दुधाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात सरप्लस दूध आलं आहे, म्हणून मी मध्यंतरी आता सरप्लस दूध कुठं न्यायचं, कारण आपल्याकडे तेवढी प्रक्रिया करण्याची व्यवस्था नाही आहे. म्हणून आम्ही आता परवा गुजरातच्या ह्या चारी पाची मोठ्या युनियनला बोलवलं होतं की तुम्ही ते 40 लाख लिटर दूध आजही राज्यातून घ्या, पण त्यांना म्हणलं आणखी 20, 25, 30 लाख लिटर तुम्ही आणखीन घ्या. नाही तर एकदा दुधाची स्वीकृती जर आपण कमी झाली की मग शेतकऱ्यांच्या दुधाची विल्हेवाट लावण्यामध्ये अडचण निर्माण होते. पण तो एक प्रश्न आमच्यासमोर आहे, त्यातून मार्ग काढायचा आहे. दुसरं, दुधाच्या भावासंदर्भात आता आपण 3 मोठे निर्णय केले आहेत. एक तर आज 30,000 टन दुधाची भुकटी आपल्या राज्यात पडून आहे, ती जोपर्यंत ती निर्यात होत नाही किंवा होत नाही तोपर्यंत दूध स्वीकृतीची अडचण या बाकी आपल्या राज्यातल्या संस्थेला असेल, सहकारी असेल. 30 रुपये किलो आपण निर्यात अनुदान मंजूर केले.
कन्व्हर्शन जे दुधाचं करायचं आहे भुकटीमध्ये त्याला 1.5 रुपये आपण आणि 5 रुपये अनुदान सरकार देणार आहे. हे मेंटेन
मागच्या 2-3 दिवसांपासून
कांद्याच्या GR काढण्यात आलेला आहे. वैयक्तिक अनुदान बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे.
कारण तो काय मंत्रिमंडळापुढे हा विषय येत नाही. आता प्रशासकीय स्तरावर काय निर्णय घेतला असतील मी
रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून आता अनुदान दिलं जात आहे. ते
नाही संबंधित मंत्र्यांशी चर्चा करील. खरं म्हणजे अनुदान हे सुरूच राहायला पाहिजे. आता माझ्याकडे माहिती नाही आहे.
तर गेल्या लोकसभा निवडणुकीत कांद्यामुळे महायुतीचा एवढा वांदा झालेला असताना पुन्हा अशा पद्धतीने शेतकऱ्यांना अडचणीत आणणारे निर्णय होत आहे, याचा महायुतीला भविष्यामध्ये फटका बसेल असं वाटत नाही का
साहेब,
असं आहे की इथं कांदा निर्यातीचं किंवा कांदा अनुदानासंबंध नाही याच्यामध्ये, हा फक्त कांदा चाळीबद्दलचा मुद्दा आहे.
विधानसभेला?
दोन्ही विषय झाले साहेब,
तरी शेतकरी त्याच्यावर नाराज आहेत ना?
आणि त्याच्या
चाळीचा विषय झालं आणि एक्सपोर्ट पण बंद करताय, त्यामुळे कांदा उत्पादकांनी
नाही, एक्सपोर्ट बंद नाही झालेलं आहे. आज मी सांगतो तुम्हाला, मी भारत सरकारशी जेव्हा चर्चा केली,
त्याच्यावर शुल्क जे लावलेलं आहे ते
शुल्क लावले म्हणजे
नाही
त्या जाचक अटीमुळे एक्सपोर्ट मोठ्या
अनपेक्षित म्हणजे बंदच येतो असं.
नाही आज असं आहे, आज
प्रमाणात होत नाही. अफगाणिस्तानचा कांदा 1500 ते 2000 पर्यंत तर भारतात आणून विकला जातो आणि भारतातला कांदा 3000 पर्यंत असल्यामुळे त्याला स्पर्धा त्याच्याशी केली जाते, म्हणून फटका बसतो.
नाही असं नाही आहे. आज कांद्याच्या निर्याती खुली आहे, कांद्याचे दर चांगले आहेत बाजारामध्ये. सरकार पूर्णपणे आजही मी आपल्याला सांगितलं पाहिजे, भारत सरकारशी चर्चा करताना जी आजही 5 लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीसाठी मागणी आहे, पण आपण तो कांदा पुरू शकत नाही. आजची जी वस्तुस्थिती आहे, मला वाटतं कुठेतरी याच्यातला जो काही गैरसमज आहे तो दूर होण्याची आवश्यकता आहे. कारण शेतकऱ्याच्या मागे सरकार खंबीरपणे उभा आहे. कालही होतं आणि आजही आणि उद्या राहणार आहे.
आमची मुक्तता करा अशी जी तहसीलदारांची मागणी आहे.
सदस्य सचिव म्हणून
सदस्य सचिव.
नाही, अशी काही माझ्याकडे मागणी नाही आहे. त्यामुळे मला वाटत नाही की तहसीलदारांचं काही त्याबद्दल म्हणणं असेल. आणि हे जे नेत्याचं काम सुरू आहे त्यांना आता इतकी ते आता ऑलरेडी ते काम सुरूच आहे, त्यांना काही फार त्यांच्या हस्तक्षेपाची आवश्यकता नाही आहे. नवीन योजना करताना मात्र दाखले काही आवश्यक ती माहिती लागते, थोडा ताण येईल, पण आम्ही निश्चितपणे त्यांचा ताण कमी करण्यासाठी आणखीन काय त्यांना मदत करता येईल त्याबद्दल निश्चितपणे विचार करू आपण.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याच्या.
आज सुद्धा विरोधी पक्षनेत्यांनी गृहमंत्र्यांचा फेल्युअर आहे आणि येण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक अशा पद्धतीचा गंभीर आरोप केला आहे.
नाही, मला वाटत नाही आता शेवटी त्याच्याबद्दल बरेच दोन्ही बाजूला मतमतांतर आहेत. तर काय माहिती समोरही आता स्वतः छत्रपती महाराज त्या ठिकाणी गेलेले आहेत. असे प्रश्न निश्चित आपल्या नेहमी रोज आपल्याला त्याला सामोरं जावं लागणार आहे.
वैयक्तिक अनुदान कांद्याच्या चाळीच्यासाठी.
असताना ते विरोधी पक्षाच्या नेत्यांना जाऊन भेटत आहेत.
असं की राजकीय प्रवाहामध्ये शेवटी प्रत्येकाची काही स्वतःची मतं असतात, त्यामुळे त्यांनी काही त्याच्याबद्दल त्यांनी काही त्यासाठी मार्गदर्शन घेण्यासाठी गेले असतील किंवा आणखीन त्या या सध्याच्या एकूण वातावरणामध्ये काय आपण भूमिका घ्यावी त्याबद्दल काय त्यांची मतं असतील, त्यांची मतं असतील मला माहीत नाही आहे. परंतु शेवटी ही राजकीय प्रक्रिया सुरू असते, निरंतर सुरू असते, त्यामुळे कोणी कोणाला भेटावं याच्यात काही आक्षेपार्ह काही नाही आहे.
साहेब,
पण साहेब, पण विषय असा आहे,
आमच्यावर खूप तणाव आहे. तहसीलदारांनी देखील तुमच्याकडे निवेदन हे दिलेलं आहे. काय वाटतंय, महसूल विभागाला विश्वासात घेतलं नाही का या योजना राबवताना?
तहसीलदार
नाही, असं आहे की ह्या योजना राबवताना यंत्रणाला थोडा ताण येणार आहे. योजना मोठ्या आहेत, कारण लाडकी बहीण असेल, आता लाडका भाऊ योजना आहेत, अन्य बाकीच्याही सरकारी योजना आपण आता मोठ्या प्रमाणात त्याची अंमलबजावणी करतोय आणि सगळ्या यंत्रणेचा एक समन्वय करून आम्ही ती अंमलबजावणी करतोय. हे मान्य करतो की थोडं यंत्रणेवर ताण आलेला आहे, पण मला वाटतं मोठ्या प्रमाणात संगणीकरण झाल्यामुळे आता हे ऑनलाईनच सगळी व्यवस्था आहे. दाखले देण्याचा मुद्दा फक्त आहे, मला वाटतं त्यापुरतं आवश्यक ते मग मनुष्यबळ एकत्र आणखीन करून आमच्या कर्मचाऱ्यांचा ताण कसा कमी होईल या दृष्टीने आम्ही आता सूचना दिलेल्या आहेत.
पण त्यांचं जे म्हणणं आहे की तालुका स्तर.
विनंती केल्यानंतर विरोधी पक्षाकडनं देखील मुख्यमंत्र्यांवरती विश्वास किंवा पर्यायाने राज्य सरकारवरती विश्वास नाहीये का, असे प्रश्न आता जे उपस्थित केले जात आहेत.
असं आहे की राजकीय या सगळ्या ध्रुवीकरणामध्ये पूर्वी अनेक लोक, अनेक पक्षाची लोक रोज एकत्र भेटणार, चर्चा करणार, राजकीय भूमिका मांडणार, त्यामुळे त्याचा कधी कोणाचा आक्षेप नव्हता. आजच्या काळामध्ये दुर्दैवानं आता एक वॉटर टाईट कंपार्टमेंटसारखी सिच्युएशन झालेली आहे की सत्तारूढ पक्षाच्या लोकांनी विरोधकांबरोबर बोलू नये, विरोधकांनी सत्तारूढ पक्षाच्या बरोबर बोलू नये. मला वाटतं एक कॉन्ड्युस असं एन्व्हायरमेंट राहण्यासाठी, मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं सद्भावनेचं वातावरण राहण्यासाठी शेवटी ज्याने त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका करायची असते, पण काही विषयामध्ये पक्ष राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण सत्तेत आहोत का विरोधात आहोत याचा विचार न करता लार्जर इंटरेस्ट करता आपण काय हरकत नाही असे विचार व्हायला.
साहेब, लाडकी बहीण योजना.
ते तुमच्याबद्दल बोलताना लंके असं म्हणतात की पराभव त्यांना सहन झालेला नाही म्हणून ते अशी हे करतात.
असं कोणी काय बोलावं याच्यावर मी काही टिप्पणी करण्यात मला काही त्याच्यात स्वारस्य नाही आहे. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती होत राहील, त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी काय करू शकत नाही ना.
साहेब,
छगन भुजबळ यांनी एक सामाजिक सलोखा राखला जावा म्हणून chhgan bhujbal यांनी शरद पवारांची भेट घेतली होती आणि त्यानंतर एकूण या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण मध्यस्थी करावी असं म्हटलं होतं.
साहेब, 4 दिवसापासून.
तर आपल्याला काय वाटतं, एकूण सरकार आणि शरद पवार यांच्यातून ह्या तोडगा निघू शकतो का?
नाही, असं आहे की भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेब हे नेते आहेत. आता दोन नेत्यांमध्ये काय संवाद होतो हा कार्यकर्त्यांना समजायला वेळ लागतो ना, त्याची आपल्याला निश्चितपणे माहिती घेऊन आपल्याला सांगेल.
पण सत्ताधारी पक्षामध्ये आहेत chhgan bhujbal.
साहेब.
आपण चौकशी करू असं म्हटलेलं होतं. आता आपण संपूर्ण राज्यात आदेश दिले आहेत का विभागीय किंवा काय, कशा पद्धतीने चौकशी?
नाही, अशा पद्धतीने आदिवासींच्या जमिनी हडप करणं किंवा ज्या पद्धतीने कारवाई करणं होत असेल तर ती निश्चितच त्यामध्ये मला वाटतं विधानसभेमध्ये या संदर्भात चर्चा झाली होती. चौकशी आदेश दिलेले आहेत. सगळ्या विभागीय आयुक्तांना फक्त मला खात्री केली पाहिजे ते पत्र गेले की नाही, पण तशी वस्तुस्थिती तपासण्याबद्दल सरकारची कुठलीही अडचण नाही आहे. तशा सूचना अद्याप गेल्या नसतील तर देण्यात येतील त्या.
मॉकपोलच्या संदर्भात
साहेब, आज भाजपाची कोर कमिटीची बैठक होती मुंबईमध्ये. उत्तर महाराष्ट्रातले एक महत्वाचे आपण नेते आहात. उत्तर महाराष्ट्रामध्ये किती जागा भाजपने मागावं अशा पद्धतीचे काही रिपोर्ट या कमिटीला देण्यात येणार आहे?
नाही, कसं आहे की ही नित्याची बैठक आहे कोर कमिटीची, त्याचं स्वाभाविक राजकीय चर्चा होत राहते. पक्षाचे प्रवक्ते त्याबद्दल बैठक झाल्यानंतर आपल्याला सांगतीलच. आता त्याबद्दल मी भाष्य करण्यात उचित नाही आहे.
मॉकपोलची मागणी सुजय दादांनी केली होती.
आरोप करणं मुळातच चुकीचं आहे. तुमच्या संदर्भात जे एखादी कारवाई होते, तुमच्या एकूणच नेमणुकीवरच शंका प्रश्न उपस्थित होतोय, तर जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी काही कारवाई करणारच ना. याचा अर्थ आपण जिल्हाधिकारी थेट कारवाई करणं, त्यांच्याबद्दल संशय व्यक्त करणं, त्यांच्यावर आरोप करणं अतिशय चुकीचं आहे. आणि मला वाटतं आता त्याच्याबद्दलही चौकशी करण्याच्या सूचना राज्य स्तरावरून दिल्या गेलेल्या आहेत. एक समिती नेमली असं मी वर्तमानपत्रामधून वाचलं आहे. कारण IAS अधिकाऱ्यांच्या संदर्भातल्या कार्यवाही करणं, चौकशी करणं थेट अधिकार महसूल मंत्र्याच्याकडे नाही आहेत. ते सामान्य प्रशासन विभाग त्या संदर्भात कारवाई करतं.